नमस्कार मित्रांनो, मी शीतल राऊत. आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ करतीये. तुम्हाला माहितीच असेल की मी सन मराठीवर येत असलेल्या क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा या मालिकेमध्ये काम करत होते आणि सन मराठीवर सात वाजता ती मालिका येत होती. आता ती मालिका बंद झाली आहे आणि त्याचं शूट संपवून मी काही आठ दिवसापूर्वीच मी इथे आले आणि तेव्हापासून विचार करते की तो अनुभव तुमच्यासोबत शेअर करावा, पण व्हिडिओ बनवायचा खूप कंटाळा आलेला. पण आज मी खरंच वेळ काढून आणि तयारी करून, मनाची तयारी करून मी तुमच्यासमोर आता व्हिडिओ करतेय. तर <clears throat> थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की पंचक सिनेमा, vetoba serial आणि मी, काय आहे नेमका संबंध. तर संबंध असा की मी शूट करून आले आणि फिल्म बघायसाठी गेले पंचक. तर फिल्म बघताना मला पहिल्यांदाच असं वाटलं, हां हा तर vetoba serialचा सेट आहे. <laughs> मला माहितीच नव्हतं की पंचक सिनेमाचंही शूट त्याच वाड्यामध्ये झालं होतं. आणि मी पूर्ण चित्रपट पाहताना मला प्रत्येक क्षण हे जाणवत होतं, अरे आम्ही इथे मेकअप करायचो, अरे आम्ही इथे बसायचो, अरे आम्ही इथे गप्पा करायचो, अरे ही मागची बाजू आहे त्या वाड्याची, अरे इथे असं होतं, अरे तिथे तसं होतं. आणि कदाचित आमची सिरियल सुरू होण्यापूर्वीच पंचक सिनेमाचं शूट तिथे झालं होतं, पण मला काही त्याची कल्पना नव्हती. आणि मला फिल्म बघताना पूर्ण वेळ मला तेच जाणवत होतं, कारण आपण त्या वास्तूमध्ये राहत असतो, वेळ घालवत असतो आणि त्या प्रत्येक गोष्टी मग आपल्याला रिलेट होत असतात, आठवत असतात. तर असा हा तो संबंध, बाकी काही नाही. आणि एक खास गोष्ट अशी सांगायची आहे की vetoba सिरियलमध्येही तो वाडा म्हणजे खोतांचा वाडा असंच दाखवलाय आणि पंचक सिनेमामध्ये सुद्धा तो खोतांचाच वाडा म्हणून दाखवलाय. तर मला ही सिमिलॅरिटी खूप म्हणजे गमतीशीर वाटली की ओ म्हणजे तो खोतांचाच वाडा आहे. <laughs> आणि ते खूप मजे मजेशीर वाटलं. आणि त्यात पंचक सिनेमा पूर्ण मला वाटतं तिथेच, म्हणजे काही आउटडोअर सोडलं तर ज्या काही इनडोअर त्यांचा वाडा दाखवला तर सगळं शूट त्यांचं तिथेच झालं. मागची विहिरीची बाजू आणि झाड वगैरे कदाचित तिथे शूट झालंय आणि वाडा तर पूर्ण त्यां तिथेच झालाय, म्हणजे इनडोअर त्यांच्या घराचं पूर्ण शूट तिथेच झालंय. तर असा हा संबंध, बाकी काहीही संबंध नाही. मी काही पंचक सिनेमामध्ये काम केलेलं नाही, पण एक आवर्जून सांगावंसं वाटतं की तुम्ही पंचक सिनेमा नक्की बघा, तो खूप छान सिनेमा आहे आणि बऱ्याच दिवसानंतर एवढा मजेशीर सिनेमा, पण काही त्यात चांगल्या गोष्टी दाखवल्या, पण मजेशीर पद्धतीने दाखवल्या. तसं असा सिनेमा मला बऱ्याच दिवसानंतर बघायला मिळेल मिळाला की फिल्म मेकिंगचं जे काही तंत्र असतं ते त्यामध्ये छान वापरलं आहे. एडिटरने खूप छान काम केलं आहे, सिनेमॅटोग्राफरने खूप छान काम केलं आहे आणि सगळ्या कलाकारांची कामं तर उत्तमच आहेत. तर तुम्ही बघितलं नसेल तर बघून या. आणि दुसरी गोष्ट की आपण आता मी तुम्हाला दाखवते मग पंचक सिनेमाचा सेट, वेतोबा सिरियलचा सेट, आम्ही जिथे काम करत होतो तो सेट पण मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये आणि सोबत सोबत गप्पा मारूयात. आणि व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी या सिरियलमध्ये काम करताना मला आलेले अनुभव आणि माझा एक्सपिरियन्स ओव्हरऑल कसा होता, आम्ही कसं शूट करत होतो, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर हा आहे खोतांचा वाडा. वरती ज्यांचा वाडा आहे ती लोकं राहतात आणि खाली त्यांनी शूटिंगसाठी दिलेला आहे. तुम्ही बघितलं असेल पंचक सिनेमामध्ये जो पहिलाच सीन म्हणजे ओपनिंग सीन असतो तो या इथे पुढच्या बाजूला शूट झालेला आहे. आणि ही मोकळी बाजू आहे. वाड्याचा कॅम्पस म्हणजे जागा खूप मोठी होती. इथे बघा डाव्या बाजूला दिसतो तो पंचक सिनेमाचा सीन आहे आणि उजव्या बाजूला वेतोबा सिरियलमधला एक सीन आहे. इथे एक झुला लावलेला होता, त्याच्या कड्या पण दिसतात तिकडे उजव्या बाजूला आणि खोतांच्या वाड्यामध्ये वेतोबा सिरियलमध्ये तो असतो. आता ही जी रूम आहे ही बघा या फोटोमध्ये दिसते सेम तो रेड कलरची पेंटिंग जी आहे. आणि ही महेशची रूम दाखवली आहे, म्हणजे खोतांच्या वाड्यातली रूम दाखवली आहे, नंतर ती महेशला मिळते. ही महेशची ही महेशची रूम आहे. आणि ही मागची बाजू आहे वाड्याची, ज्याला कोकणात बहुधा पडवी म्हणतात. बरीच मोठी जागा होती. ही आमची कॉस्ट्युम रूम आहे. मयुरेश आमचा कॉस्ट्युम असिस्टंट आहे आणि इथे कॉस्ट्युम ठेवलेले असतात, धुवून इस्त्री करून ज्यांचे सीन आहेत त्यांचे कॉस कॉस्ट्युम असे लावून ठेवलेले असतात, तयार ठेवलेले असतात, कारण खूप कॅरेक्टर्स होते, गडबड होऊ नये म्हणून ते व्यवस्थित लावलेले असतात. आणि ही आमची मेकअप रूम होती जिथे आम्ही बराच वेळ घालवायचो आणि अमित दादा ज्युनियर आर्टिस्टचा टिकला पावडर करतात आहे. आणि हे असं मेकअपचं सगळं ठेवलेलं असतं कारण त्यांना इझिली ॲक्सेस करता यावं, कारण खूप गडबड असते, खूप गडबड असते. ही अशी मागची मोकळी जागा, खूप झाडं होती, नारळाची झाडं होती आणि अशा झोपड्या तयार केल्या होत्या तिथे. आमचा जो ट्रॅक होता त्यामध्ये जे गाव दाखवलं त्यासाठी त्यांनी मागे झोपड्या तयार केल्या होत्या, कारण दूर जर तुम्ही गाव दाखवलं तर त्यांना तेवढं शूटिंग करताना सगळं घेऊन जा आणि मग वेळ खूप जातो, म्हणून मागच्या बाजूलाच हे सगळं केलं होतं. ह्या गावातल्या झोपड्या, हे वसुधाचं घर इथे, आणि हा गाईचा गोठा म्हणून दाखवला होता, म्हणजे तो वाटत नाही खरं तर, पण ठीक आहे, ओके, चलता येत ना. <laughs> आणि ही आतली बाजू, इथे काही सीन झाले होते.
अशा वस्तू ठेवल्या होत्या मातीच्या वगैरे, कारण तो जुना काळ वाटावा म्हणून. आणि इथला पण सीन मी दाखवतेय. ही किचन, वसुधाची किचन, जिथे चूल, मटकी बिटकी जे काय असतं ते ठेवलेलं आहे. <laughs> मला फार आवडायची ही झोपडी, मस्त वाटायचं, असं गार वाटायचं, छान वाटायचं इकडे. ह्या गावातल्या झोपड्या, इकडे पण बरेच सीन शूट झाले होते. हा, हे आहे वेतोबांचं मंदिर. आणि इकडे एक विहीर होती जी झाकून ठेवली होती, पण मला वाटतं पंचक सिनेमामध्ये हीच विहीर दाखवली असावी, मला नक्की माहिती नाही. आणि हे वेतोबांचं मंदिर, यामध्ये ग्रीन स्क्रीन लावलेली दिसते तुम्हाला, ग्रीन पडदा दिसतोय. तर या ग्रीन स्क्रीनवर आधी शूट केलं जातं दुसरे सीन, आणि त्यामध्ये मग बॅकग्राऊंडला एडिटर कैलास पर्वत किंवा महल वगैरे जे काही दाखवायचं आहे, जंगल दाखवायचं दुसरं किंवा काही दाखवायचं ते दाखवू शकतात नंतर. आणि वेतोबांच्या मंदिर कोणीतरी भेटायला आलं होतं तेव्हा, मी जेव्हा शूट करत होते तेव्हा लोकं येत असायची, जात असायची, भेटायची लोकं आम्हाला. पण ही मूर्ती मला खूप आवडत होती, खूप खूप सुंदर मूर्ती तयार केली आहे. सिरियलमध्ये दाखवल्याप्रमाणे खरी मूर्ती फणसाच्या लाकडात तयार केली आहे.
आता आपला सेट पाहून झालाय. तर आता सिरियलचा अनुभव असा होता की सिरियलमध्ये काम करताना काय होतं की आपण तिथे जातो आणि म्हणजे रुटीन असं असतं की आपण तिथे जातो आणि मग आपण मेकअपला बसतो, आपले कॉस्ट्युम करतो, मेकअप करतो आणि मग आपण तयार होतो आणि मग स्क्रिप्ट आपल्या हातात येते, आपण ती स्क्रिप्ट वाचतो, समजून घेतो. काही आपल्याला शंका असतील तर त्या आपण असिस्टंट डायरेक्टरला विचारतो, कधी कधी डायरेक्टरला विचारतो आणि मग आपण शूटिंगला सुरुवात करत असतो. आपली रिडिंग म्हणजे कलाकारांना बसवून ज्यांचे ज्यांचे सीन आहेत ते सोबत बसवून त्यांची एकदा रीडिंग होते, एकमेकांसोबत आपण रीड करतो की तुझे डायलॉग्स आहे, माझे डायलॉग्स आहे, असा सीन आपण आधी वाचून घेत असतो आणि त्यानंतर आपण शूटिंगला सुरुवात करत असतो. तर असं सगळं ते रुटीन चालतं. आणि आम्ही शूट करत होतो कोकणात, सावंतवाडीमध्ये, सावंतवाडीच्या जवळ शूट करत होतो आणि तिथे वेतोबाचा सेट बनवला होता. म्हणजे हा वाडा तर तिथे आहेच, तो होता आणि वेतोबांचं मंदिर बनवलं होतं ज्यामध्ये वेतोबांची खूप सुंदर मूर्ती होती. मागे माझा जो ट्रॅक होता म्हणजे सिरियलमध्ये, त्यात म्हणजे माझं घर असतं, वसुधा नावाचं माझं पात्र आहे होतं आणि त्या तिचं ते घर असतं, व्यापाऱ्याची बायको ती असते आणि तिचं ते घर असतं आणि गाव त्यांना दाखवायचं होतं, त्यामुळे पा एक पाच सहा झोपड्या त्यांनी बनवल्या होत्या. आता पाच सहा झोपड्यांचंच गाव असतं, सिरियलमध्ये तुम्हाला शंभर झोपड्या नाही दाखवू शकत, ते गाव उभं नाही करू शकत. तर त्यांना त्या पाच सहा झोपड्यांमध्येच खेळायचं असतं की कधी इकडनं दाखवा, कधी तिकडनं दाखवा आणि ते गाव दाखवायचं असतं. तर असा तो सेट होता, तिथे बनवलेलाच होता. आणि त्याच्या मागच्या बाजू, आता कोकणात तुम्हाला माहिती असेल की घरं ही एक एक किलोमीटरवर असतात आणि जंगलच वाटतं सगळं, म्हणजे गाव म्हणजे शहर सोडलं मध्ये तर काही भाग हा असा की झाडं खूप आणि एक एक किलोमीटरवर काही काही घरं असतात. तर तिथेही तसंच होतं, सेटच्या आजूबाजू काहीही नव्हतं अजिबात. म्हणजे काही घ्यायचं असेल, खायचं असेल तरी तुम्हाला असं दोन किलोमीटर चालून जावं लागेल असं होतं सगळं. आणि मागे सगळं जंगल असल्यासारखं, नारळाची झाडं, सुन पण ते सुंदर असतं, म्हणजे फार भारी वाटतं. निसर्गाच्या सानिध्यात आपण असतो पूर्ण वेळ. तर असं सगळं होतं. आणि आमचं शूटिंग चालायचं ते कधी कधी रात्र रात्र शूटिंग चालायचं आणि कधी कधी दिवसभर म्हणजे भर उन्हात आउटडोअर चालायचं. आणि शेवटी शेवटी तर बऱ्याच वेळेला असं झालंय की आम्ही अक्षरशः म्हणजे पूर्ण रात्र आणि पूर्ण दिवस शूट करत होतो. आणि आमच्यापेक्षाही म्हणजे आम्हाला कलाकारांना खरंच खूप मुभा असते, आराम करायला मिळत असतो. म्हणजे ॲक्टिंग करणं खरंच चॅलेंजिंग असलं, आपल्याला स्क्रिप्ट पाठ करायची असते, आपल्याला मूड ठेवायचा असतो, सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी कलाकारांना मुभा असते, ॲक्टर्स लोकांना मुभा असते. पण या मागे काम करणारी जी मंडळी असतात, म्हणजे टेक्निशियन लोकं असतात, मेकअपवाली लोकं असतात, कॉस्ट्युमवाली लोकं असतात, लाईट्सवाली लोकं असतात, सगळ्या लोकांची फार पळापळ आणि मरमर असते अक्षरशः. म्हणजे आमचं दोन युनिटमध्ये काम चालायचं आणि असं व्हायचं की आता बारा तासाची शिफ्ट आहे, तेरा तासाची शिफ्ट आहे की आत्ता आपल्याला नऊ नऊ ते नऊ तुम्ही काम केलं. कधी कधी शिफ्ट वाढती आहे, नऊ ते नऊ काम केलं, तुम तुमची शिफ्ट संपती आहे रात्री एक वाजता, दोन वाजता, ठीक आहे, आणि त्या लोकांना पुन्हा सकाळी सहा वाजता यायचं आहे. आता कलाकारांना तर कॉल टाईम दिला जातो तर उशिराचा दिला जातो की त्यांचे सीन जेव्हा आहे बाबा तेव्हा, म्हणजे असं जरा थोडंफार होऊ शकतं. पण त्या लोकांना तर तिथे राहणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याशिवाय तर आम्ही काहीच करू शकत नाही, आमचे सीनच होऊ शकत नाही. तर असे, आणि तिथे थंडी नव्हती, आम्ही आमचं शूट होतं तेव्हा थंडी नव्हती, पण रात्री आउटडोअरला जंगलात समजा एवढा गारठा पडायचा की आम्ही असं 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 थरथर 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 कापायचो. आणि मला तर आठवतं की डायलॉग्स म्हणताना तोंडातनं अशा वाफा निघत होत्या, बाहेर पडत होत्या आणि अक्षरशः असं माझे म्हणजे डायलॉग्स बोलताना डायलॉग्स बोलूही शकत नव्हतो. एवढी एवढा गारठा होता, थंडी नाही म्हणणार मी, गारठा, धुकं आणि फार थंडी वाजायची, खूप थंडी वाजायची. आणि लहान लहान मुलं आमच्या सीनमध्ये होती आणि ती तर बापरे भयंकर, म्हणजे त्यांच्याकडे बघून असं वाटायचं काय बिचाऱ्यांचे हाल असं वाटायचं. आणि आमचे कपडेही त्या काळातले असल्यामुळे असं ब्लाऊज ब्लाऊज नव्हतं काही तर, आणि फारच थंडी. आणि सीनमध्ये तुम्ही काय करणार ना, सीन नसतो त्यावेळी तुम्ही स्वेटर वगैरे आणि शॉल वगैरे घेऊ शकता, पण सीन करताना तुम्हाला काय ऑप्शन आहे. आणि अक्षरशः म्हणजे तुम्ही सिरियलमध्ये बघितलं असेल तर ते तेवढं काही दिसलं नाही, पण शूटिंग करताना बरेच फुटेजेस घेतले जातात. तर तेव्हा असं होतं की फुटेजेस घेतात की हा पळा पळा, इकडे शोधा तिकडे शोधा शोधा, गवत खूप एवढं गवत असं गुडघ्यापर्यंत गवत वाढलेलं आणि त्या गवतातून तुम्ही पळताय रात्री तीन वाजता चार वाजता, इमॅजिन करा. आणि इतकी भीती वाटत होती, कारण ऐकलं होतं की इथे खूप जंगली म्हणजे प्राणी असतात आणि साप वगैरे यांचं फार असतं बापरे. आणि मग इतकी भीती वाटायची खूप की बापरे साप वगैरे आला चावला तर काय करणार माणूस, असं सगळं. पण छान होतं म्हणजे एक्सपिरियन्स. तरी पण शूट करताना ते आपल्याला जाणवत नसतं, भारी वाटत असतं, आपण त्या मूडमध्ये असतो, त्या झोनमध्ये असतो. आणि सगळी लोकं अशी शेकोटी वगैरे पेटवून आप सगळी बस बसायची रात्र रात्र, कारण सीन सुरू आहे इकडे आणि काही लोक इकडे शेकोटी पेटवून तिकडे बसले आहेत बापरे. आणि आम आमचा जेव्हा सीन संपायचा, हा मला मला आता बसू द्या, मला घेऊ द्या, जरा ऊब घेऊ द्या, <laughs> असं व्हायचं. आणि आणि कधी कधी दिवस दिवस म्हणजे खूप उन्हात अक्षरशः एवढं ऊन तिकडे झोंबतं. म्हणजे आता मी विदर्भातली आहे, मला काही उन्हाचं कौतुक नाही, पण तिकडचं ऊन वेगळं आणि इकडे कोकणात म्हणजे जिकडे समुद्र असतो तिकडचं ऊन हे ना खूप असं झोंबणारं वाटतं, खूप म्हणजे त्रासदायक वाटतं खूप. तर ते तसं मला वाटत होतं, मला सहन व्हायचं नाही. आणि मी जेव्हा खरं सांगतो शूट करून आले ना, मला अक्षरशः हाताला आणि इकडे सगळं असं लाल लाल झालं होतं, स्किन अशी पोळल्यासारखी झाली होती. त्याचा खूप त्रास झाला. म्हणजे चेहऱ्याची स्किनसुद्धा खूप अशी टॅन झाली होती. टॅन तर लवकर होतो आपण तिकडे, टॅन झाली होती. केसांचे हाल म्हणजे केस एवढे गळायचे की खूपच, म्हणजे मला असं वाटलं की मी हा आता कोकणातनं येईपर्यंत तर मला टक्कल पडतं की काय अशी भीती वाटायला लागली होती मला, एवढे केस गळायचे तिकडे. आणि असा सगळा एक्सपिरियन्स होता. खूप खूप मज्जा करायचो आम्ही. जेव्हा वेळ असायचा तेव्हा आम्ही गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळायचो आणि तिकडे बरंच फिरलो सुद्धा आम्ही. रेडीचा एक बीच म्हणून आहे, तो मला खूप आवडला. ती खूप म्हणजे तिकडे फॉरेनर लोक जास्ती येतात, गर्दी नसते आणि खूप क्लीन स्वच्छ बीच आहे तो. तिकडे आम्ही गेलेलो. रेडीचा गणपती आहे तिकडे गेलो. आणि कोकण महोत्सव त्यावेळेला होता, आम्ही कोकण महोत्सव बघायला सुद्धा गेलो होतो आणि छान महोत्सव झाल झालेला तो, खूप मस्त होता. आणि बरेच म्हणजे तिकडे कोकणातली लोकं तर बापरे म्हणजे काय कमाल लोकं आहेत, म्हणजे खरंच खूप मायाळू लोकं आहेत आणि बोलायला खूप छान. तुम्हाला काहीही वाटलं, मदत लागली तर ते लगेच मदत करतात, म्हणजे त्यांना ओळख लागत नाही, ते काय काय प्रॉब्लेम आहे का असं, आणि लगेच मदत करतात आणि खूप छान लोकं वाटली.
दुसरी गोष्ट, वेतोबान वेतोबांविषयी मी कधी ऐकलं नव्हतं. जेव्हा मी सिरियलचं माझं सिलेक्शन झालं तेव्हा मी बघितलं की वेतोबा देव कोण आहेत, तर मला लक्षात आलं की तिकडचे खूप आराध्य दैवत आहे. आर आरवली म्हणून तिथे त्यांचं संस्थान आहे, तिथे त्यांचं मंदिर आहे आणि तिकडे लोक खूप मानतात त्यांना. तर मी जरा वाचलं होतं आणि मी सिरियलचे काही भाग पाहून गेले होते की काय सिरियलमध्ये सुरू आहे नेमकं आणि काय असतं. मग आम्ही तिकडे जत्रा होती मोठी आणि आम्ही त्या जत्रेमध्ये तेव्हा माझं पहिल्यांदा दर्शन झालं वेतोबांचं. आणि पहिल्यांदाच गेल्यावर मला खूप पॉझिटिव्ह वाटलं. तिथे जेव्हा दर्शन झालं खूप पॉझिटिव्ह वाटलं. म्हणलं यार काहीतरी पॉझिटिव्हिटी आहे म्हणजे इथे. जेव्हा आमची सिरियल संपत येत होती आणि तेव्हा म्हटलं की आपण आता एकदा दर्शन घेऊन येऊया. तर दुसऱ्यांदा जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा तर मला अक्षरशः जसं पाया पडले मी आणि देवाकडे बघितलं तेव्हा मला डोळ्यातनं पाणीच आलं. तर म्हटलं यार खरंच काहीतरी आहे. आणि एक दुसरा अनुभव असा की आमच्या सेटवर एक मूर्ती बनवल्या गेली होती वेतोबांची. आणि शेवटच्या सीनमध्ये म्हणजे ती मूर्ती मंदिरात नसते, कारण त्या काळात जेव्हा ती मूर्ती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेचा तो सीन होता आणि ती मूर्ती अशी बाहेर दाखवायची होती. त्यामुळे ती मूर्ती मंदिरातच होती आजपर्यंत आणि पहिल्यांदा ती तिथून उचलल्या जाणार होती. आम्ही तिथेच बसलो होतो आणि जेव्हा ती मूर्ती उचलणार होतं तर त्यावेळेला मग तिकडे काम करणारी जी लोकं असतात त्यांना बोलवलं की आता मूर्ती उचलायची आपल्याला. तर बऱ्याच लोकांनी नकार दिला. ते म्हणाले की आम्ही नाही उचलणार कारण आम्ही आज आंघोळ नाही केली किंवा काही लोकांनी नॉनव्हेज खाल्लं होतं, तर म्हटलं आम्ही मूर्तीला हात नाही लावणार. मला ते बघून खरंच वाटलं की म्हणजे केवढं ते कनेक्शन असतं. शूटिंगसाठी आपण खोटं मंदिर, खोटा देव जरी असेल पण त्या देवातही ती पॉझिटिव्हिटी, कारण आपण देव म्हणून त्याला पूजतो रोज, तर तो देवच होतो. कारण आपण जेव्हा दगड एक आपण ठेवतो आणि त्याची पूजा करतो तर काही दिवसांनी तो देवच होतो, कारण ती एनर्जी त्या दगडामध्ये सुद्धा गेलेली असते. तो देवच होत असतो, देव तिथे वास करत असतो, कारण दगडाचीच मूर्ती होते. आणि मला असं कौतुक वाटलं की लोक पाळतात खरंच, म्हणजे शूटिंग आहे म्हणून काहीही करतात असं नाही. आणि मग आमचे सचिन खांडेकर म्हणून जे डिरेक्टर होते त्यांनी आणि आमचे एडी आणि काही लोक त्यांनी ती मूर्ती उचलून बाहेर आणली. मला भयंकर म्हणजे अंगावर काटा आला आणि मला खूप खूपच भयंकर वाटायला लागलं की म्हणजे आपण खऱ्या मंदिरातून देव उचलतो आणि त्याला बाहेर आणतो असं वाटायला लागलं, कारण रोज त्या देवाकडे मी बघत होते.
खूप भयंकर वाटलं, म्हणजे ते शब्दात सांगताच येऊ शकत नाही एवढं ते भयंकर वाटत होतं. आणि ती मूर्ती बाहेर आणली. शूटिंगचा भाग असतो, ते करायला लागत असतं, हे सगळं कळतं, पण आपल्या भावना जोडल्या जा जोडल्या जातात. आणि आपण माणूस आहोत, कलाकार आहोत म्हणजे असं नाही की आपण शूटिंगसाठी काही करतो याचा अर्थ असं नाही, आपण पण माणूस आहोत आणि कलाकार हा संवेदनशील असतो म्हणूनच तो ती ॲक्टिंग करू शकत असतो. ते फार म्हणजे कसं तरीच वाटलं तेव्हा. हा एक अनुभव. आणि मला तिथल्या लोकांनी एक आणि एक खास अजून सांगायचं आहे की सेटवरच्या मूर्तीला जे कपडे असायचे ते खऱ्या मंदिरातल्या मूर्तीचे कपडे असायचे. त्या मंदिराचे लोक ते कपडे पाठवायचे या मूर्तीसाठी. तर ते कपडे आणि सगळं ज्वेलरी वगैरे सगळं ते त्या देवाचं खऱ्या खऱ्या मूर्तीचं होतं. आणि एक अनुभव किस्सा मला सांगितला तो असा की एकदा तिथे आता आम्ही जेव्हा शूटिंग करत होतो ना, बरीच मंडळी तिथे भेटायला यायची, सेट बघायला यायची, मंदिर बघायला यायची, तिथल्या वेतोबांची मूर्ती बघायला, सेटवरची मूर्ती बघायला यायचे लोक. आणि मग असंच कोणीतरी लोकं आलीत आणि त्यांनी त्या मंदिरात, सेटवरच्या मंदिरात दर्शन घेतलं आणि वेतोबांच्या मूर्तीसमोर काही पैसे ठेवले. तर आता शूटिंग, आता काही तिथल्या काम करणाऱ्या मंडळींनी ते पैसे उचलले नंतर. आणि मला असं कळलं की खऱ्या मंदिरात काहीतरी अंगात येतं वगैरे असतं जे, तर तेव्हा अंगात एका माणसाचं अंगात आलं होतं आणि त्यांनी असं सांगितलं की तू माझ्यासमोर ठेवलेले पैसे तुम्ही उचलले तिथे, हे खऱ्या मंदिरात घडते हा, माझ्या मंदिरात एवढे एवढे पैसे ठेवले होते ते तुम्ही उचलले, तर माझ्या पायाशी ठेवलेले पैसे जसेच्या तसे परत करा, परत ठेवा तिथे. आणि मग मंदिरातल्या लोकांनी इकडे फोन केला सेटवर शूटिंगच्या की तिकडे कोणी पैसे उचलले होते का, तर असेल तर सांगा आणि ते पैसे तसेच्या तसे ठेवा तिथे. तर मग सेटवर बघत होते की कोणी पैसे उचलले का, विचारलं. मग लोकांनी सांगितलं हो आम्ही उचलले होते पैसे. ते म्हणाले की किती पैसे होते, मग त्यांनी तेवढीच बरोबर अमाऊंट सांगितली की एवढे एवढे पैसे होते. आणि ते खरोखर त्या माणसाने तिकडे काहीच माहिती नाही ज्याच्या अंगात आलं त्याला, आणि त्यांनी सांगितलं की एवढे पैसे होते बरोबर, आणि मग इकडे पैसे त्या मूर्तीजवळ ठेवले. मला हा किस्सा, मला नाही माहिती खरं खोटं, पण जो किस्सा मी ऐकला तो शेअर करतेय, मला नाही माहिती यातलं काही काय खरं काय खोटं. तर म्हटलं यार भारी आहे, मला ऐकून फारच भारी वाटलं की खरंच असू शकतं का असं, I don't know.
तर असे सगळे अनुभव होते. खूप मज्जा आली शूटिंग करायला. वसुधाचं कॅरेक्टर मी करत होते आणि ते करतानाही खूप मजा आली आणि सगळे कलाकार खूप छान होते, सगळंच म्हणजे, आणि मिस करतेय. तर असा सगळा अनुभव होता, हा मी तुमच्यासोबत शेअर केला. तर तुम्हाला असे अनुभव जर माझे ऐकायला आवडत असतील, आवडतील तर मला सांगा. म्हणजे मी प्रत्येक शूटिंगच्या वेळेला मला काय अनुभव होते, कसा एक्सपिरियन्स होता, हे मी शेअर करेन तुमच्याशी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, वाचत राहा. <laughs>